नमस्कार प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज अनाथांच्या उपस्थितीत मनोज गपाट यांचा वाढदिवस साजरा राष्ट्रवादी काँग्रेसचे नंबे जिल्हा सरचिटणीस मनोज गपाट यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून विविध ठिकाणी राबवण्यात आला यावेळी नंबे जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत व चेमार्सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदू पाटील नंबे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती फडतवे अन्य पदाधिकारी उपस्थित होते

के लिए आप उसे प्रार्थना करते हैं हे प्रभु हम लोगों को आशीते और इन सब दालों को भी जो हम तेरी बनाई से तेरे पर है इन सब दालों को भी आशीते थे हे प्रभु जो हमारी एक पाल करते हैं हा माझा मित्र आणि आपला नवी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी त्यांचा आज वाढदिवस आहे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हार्दिक शुभेच्छा त्यांच्या मनोकामना सर्वपूर्ण होत आणि त्यांचं भरपूर असं त्यांना आयुष्य प्राप्त हो आणि निरोगी जीवन प्राप्त हो अशा शुभेच्छा देतो आज मदर तेरेसा या ठिकाणी ऐरोली या विभागामध्ये बऱ्याच वेळेला मी आलो आमचे सहकारी मित्र वाढदिवस किंवा नवीन वर्ष किंवा वेगवेगळ्या सणाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या निराधार महिला भगिनी आहेत त्यांना मदत करण्याच्या हेतून आम्ही या ठिकाणी येतो आज मनोजचा आमचा वाढदिवस आहे आणि फलांचं वाटप त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे खरं तर ही एक संस्था अतिशय चांगली संस्था आहे ज्यांना कोणी नाही अशा लोकांना या ठिकाणी मदर टेरिशा जी यांची ट्रस्ट आहे त्या ठिकाणी सामावून घेतलं जातं आणि अशा ज्या संस्था एन जी ओ ज्या काम करतात त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून त्याचा एक भाग म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी फलांचा वाटप केलेलं आहे मी तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की आपण दान बऱ्याच ठिकाणी करत असतो परंतु दान करण्याच्या पद्धती असतात जो ज्याचं पोट भरलेलं आहे अशा ना जेवण देऊन आपल्याला दाना दानाचा उपयोग होत नाही अन्नदानाचा उपयोग होत नाही परंतु जो भुकेला आहे ज्याला गरज आहे अशा गरजवंतांना भुकेल्या माणसाला त्याला मदत करणं ही निश्चितपणे चांगली आपली जबाबदारी आहे आणि ज्यांना ज्यांना मदत करायची असेल तर या मदर टेरेसाच्या माध्यमातून ह्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने या, या ठिकाणी ते लोकं त्यांचं संगोपन करतात अशा ठिकाणी मदत करावी आज या वाढदिवसाच्या निमित्त आमच्या मच्छिमार सेलच्या अध्यक्ष आणि एकवीराचे भक्त आणि प्रामाणिकपणे काम करणारे निस्वार्थीपणाने काम करणारे आमचे चंदूदादा पाटील या ठिकाणी आले आमच्या फडतरीता आलेले आहेत स्वतः गपाट आहे आमच्या ताई आहेत त्याचबरोबर ताई आहेत असे सर्वजण आमची भगिनी तिचं नाव का सावंत सावंताई या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत आणि आज रविवार असून देखील या पवित्र कामासाठी आणि जो आपला मित्र आहे गपाट त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण इथं आलेला आहेत पुन्हा गपाट यांना मनोजला आमच्या हार्दिक शुभेच्छा देतो बड्डे बॉय अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये सामाजिक बांधिलकीनं राजकीय बांधिलकीनं ते पुढे आलेले आहेत आणि मला खात्री आहे की प्रत्येक चांगल्या कामामध्ये जिथं समस्या असेल ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मनोज आमचं चांगलं काम करतो आहे त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा चार आणि आज मनोज गबाळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्सवाने साजरा होत आहे तर आज या वाढदिवसानिमित्ताने नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आणि नवी मुंबईचे झुंजार नेते नामदेव भगतसाहेब हे आज या ठिकाणी मनोत्सव किती कौतुक करायचं तेवढं कमीच आहे आज तो उद्योजक म्हणून या ठिकाणी काम करतो आहे आणि त्याचा आज वाढदिवस एकुरा देवीला प्रार्थना करतो की येणारे दिवस त्याचे सुखाचे सम्राटीचे भरवडेच जावे हीच देवीला प्रार्थना आहे आणि आज नव्या मुंबईमध्ये त्याचं कार्य फार मोठ्या प्रमाणे चाललेलं आहे म्हणून त्यांना आज या वाढदिवसानिमित्ताने मी त्याला लाख लाख शुभेच्छा देते धन्यवाद असं मी राजकीय क्षेत्रामध्ये नवीनच आहे आणि उद्योजक म्हणून माझी जी, जी कामं बरेच वर्षाची करतो आहे मी मग मला वाटलं की आता अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून आपली थोडाफार हातभार काय समाजकार्यासाठी लावतो आहे आणि त्याबद्दल आमचे सगळे पदाधिकारी आहेत आणि स्पेशल आभार मानेल जिल्हा अध्यक्ष रामदेव भगत साहेबांचा उपस्थिती दाखवल्याबद्दल आणि मच्छीमारसेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जे चंदूदा पाटील यांचे पण आभार मानेन आणि बाकी माझे सगळे साथीदार आहेत यांच्याबरोबर मिळून आम्ही आमच्या राष्ट्रवादीला किती स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करू संकल्प हां <laughs> सामाजिक कार्य करत राहणं आणि चांगल्यापैकी काय अजून समाजासाठी काय क क करता येईल तर ते बघणं बीरो रिपोर्ट प्रबोधन दिशा न्यूज नेहमी पुढील बातमीसाठी अपडेट राहा प्रबोधन दिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकॉन दाबा